सूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांचा, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांचा, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांचा.
स्त्री शिक्षण प्रणेते क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती राज्यभरामध्ये मोठ्या उत्साहात आणि जल्लोषपूर्ण वातावरणामध्ये साजरी केली जाते. याच पार्श्वभूमीवर धुळे शहरामध्ये देखील ठिकठिकाणी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांना अभिवादन करण्यात आलं. धुळे शहरातील स्टेशन रोड परिसरामध्ये असलेल्या महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला किसान मोर्चाच्या वतीनं पुष्पहार अर्पण करत अभिवादन करण्यात आलं. तर माळी उन्नती मंडळ, अखिल भारतीय माळी महासंघ, समता परिषदेतर्फे ज्योतिबा फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी शहरातील प्रतिष्ठित मान्यवर, सर्वपक्षीय पदाधिकारी आणि सर्वसामान्य धुळेकर मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.